डोंबिवलीत फसवणूक प्रकरण, दुबई चलनाच्या नावाखाली चार लाखांची फसवणूक करणारे दोन आरोपी अटकेत. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत डोंबिवली पूर्वच्या सुदामानगर भागात एक औषध विक्रेता फसवणुकीचा शिकार झालाय. तीन अनोळखी इसमांनी दुबईच्या चलनाच्या नावाखाली औषध विक्रेत्याला बारा लाख रुपयांच्या बदल्यात सातशे दिरहम देण्याचं आश्वासन दिलं. मात्र त्यांनी केवळ चार लाख रुपये घेतले आणि त्या बदल्यात कागदी रद्दी देऊन फसवणूक केली आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकं तयार केली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार निसर्ग हॉटेल पलावा परिसरात सापळा रचून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत मोहम्मद सोहेल हसमुद्दीन शेख वय वर्ष तीस, मोहम्मद अबुबकर रज्जाक चौधरी वय वर्ष एक्केचाळीस. अटक केलेल्या आरोपींकडून एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये रोख, एक युनायटेड अरब अमिरात शंभर रुपये किमतीचे दिरम आणि दोन मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. या प्रकरणातील तिसरा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, डीसीपी सचिन गुंजाळ आणि अन्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलिसांच्या पथकाने केली आहे.
काय संपूर्ण प्रकरण?
अ, दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत अ, दोन अनोळखी इसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला बारा लाखा रुपये बारा लाखामध्ये सातशे दिरहम देतो असं सांगून ते त्याचा विश्वास संपादन केला. संबंधित कंप्लेनंटनी त्याला चार लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते यांनी फिर्यादीला नोटांचे बंडल दाखवून दिरहम दिले असं दाखवून भासवलं आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की हे कागदाचे पेपर्स आहे, दिरहम नाही आहे. यातून त्याची फसवणूक झाल्याचं कळालं आणि त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला. दोन्ही आरोपी मिळून आलेले आहे. त्यांचा एक आरोपी फरार आहे अद्याप. यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल हसमुद्दीन शेख वय तीस वर्ष व मोहम्मद अबुबकर रज्जाक चौधरी वय एक्केचाळीस वर्ष. हे मूळचे पश्चिम बंगालमधील आहेत आणि सध्या नेवाळी येथे चाळीमध्ये भाड्याने राहतात.
तर या यांच्यावर याआधी देखील अशा प्रकारचे काही गुन्हे दाखल आहेत?
यापूर्वीचे आम्ही तपासले आहे गुन्हे, अजून आमचा तपास चालू आहे. अजून काही नवीन बाब आम्हाला निष्पन्न झालेली नाही.